नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे योद्धा फाउंडेशनच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी अकलूज येथील योद्धा फाउंडेशनच्या कार्यालयाला सदिच्छा भेट देऊन योद्धा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी फलटण नगर परिषदेचे नगरसेवक अशोकराव जाधव, माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचे निमंत्रित राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, सोलापूर जिल्हा सरचिटणीस सचिनजी शिंदे, भाजपचे अकलूज शहराध्यक्ष महादेवराव कावळे, भाजपचे माळशिरस तालुका संघटक डॉक्टर निलेश ननवरे, युवा नेते पंपू भोसले, संतोष ताटे देशमुख, माळशिरस नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष वैभवराजे जानकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. योद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वसामान्य व गोरगरीब जनतेला मदतीचा हात या उद्देशाने तळागाळातील जनतेसाठी अहोरात्र काम सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांना संपर्क साधता यावा, त्यांच्या अडचणी जाणून घेता याव्यात, याकरिता अकलूज येथे योद्धा फाउंडेशनचे कार्यालय भैयासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केले आहे. सदरच्या कार्यालयास कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आवर्जून भेट दिली होती. यावेळी योद्धा फाउंडेशनचे सोमाभाऊ भोसले, भैयासाहेब मोरे, शाखाभाऊ करचे, बाबासाहेब बोडरे, अमोल लाळगे, वरुण धाईंजे, डॉक्टर अमित काळे, अक्षय मोरे, गौरव होळकर, मंगेश साठे, विकी तिकुठे, मोहन ठवरे, निखिलभाऊ खरात, विशाल भुसारे, सुजित पवार, निखिल मोरे, संकल्प पवार, सनी कांबळे, श्रीयश जाधव, राजू मोरे, सोहम कांबळे, पप्पू उर्फ नागनाथ बनसोडे, सुमित धाईंजे, चेतन मोरे, शुभम मोरे, सचिन बनकर, भैयासाहेब धाईंजे, बाबासाहेब कांबळे, पैलवान हंसराज घुले यांच्यासह फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा सन्मान वह्या व मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी योद्धा फाउंडेशनचे संस्थापक सोमाभाऊ भोसले बोलताना म्हणाले.
सर्वप्रथम नमस्कार. अं, आज अं, मा माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांनी अं, माळशिरस तालुका दौरा या दरम्यान अं, नातेपुते येथील व अकलूज येथील शाखेला भेट दिली. तर अं, नातेपुते व माळशिरस अकलूज या ठिकाणी योद्धा फाउंडेशनच्या शाखेला भेट दिली. तसेच अं, yodhha foundation हे अं, माळशिरस तालुक्यातल्या व महाराष्ट्र राज्यातल्या गोरगरीब जनतेचे आणि गरजू व्यक्तींना मदत करण्याच्या उद्देशाने आम्ही योद्धा फाउंडेशनची सुरुवात केलेली आहे. तर या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रभर काम चालू आहे आमचं, तसंच माळशिरस तालुक्यात बी काम चालू आहे. तर त्यानिमित्तानं आज अं, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांनी भेट दिली व आम्हाला पुढील कामासाठी अं, प्रोत्साहन केलं त्यांनी आणि आमच्या कामाचं कौतुक केलं आणि अकलूज येथे शाखेची भेट देऊन आम्हाला जे काम चालू आहे हे काम तुम्ही तुमच्या पद्धतीने ताकदीने चालू राहू द्या आणि त्यांची काही गरज पडली तर अडीअडचणीला दादा शंभर टक्के yodhha foundation व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं अं, सावलीसारखं उभं राहतात आणि अं, त्यांनी पुढच्या कामासाठी आम्हाला शुभेच्छा दिल्या.